परंपरेची लोककलेची पावनभूमी, बालवयातच ज्ञानाचे उत्तुंग शिखर पार करणारी जगप्रसिद्ध ज्ञानेश्वरी व ज्ञानराज माऊली याच भूमीतली. कोवळ्या हाताने हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या छत्रपती शिवरायाला महाराष्ट्र त्रिवार मुजरा करतोय. म्हणून म्हणतो, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगले झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडले येडे प्रीत. लाख संकट झेलून हाती अशी पाडी छाती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे का कटून मरावा हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी सारे विसरू माया ममता नाती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती, काय कुणाची भीती.